हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप केलेला आहे, काय समाजाच्या वतीनं काय संदेश दिला?
गेल्या 10 वर्षापासून, हे 11वं वर्ष आहे. गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं प्रत्येक वर्षी आमच्याकडे जे असलेल्या 60 लाख रुपयाच्या व्याजातून जे गोरगरीब, गरजू आणि शिकण्याची आवड आहे अशा मुलांना आम्ही स्कॉलरशिप देतो. ती महाराष्ट्रातून निवडली जाते. त्यात उच्च शिक्षणासाठीच ही आम्ही स्कॉलरशिप मोस्टली आम्ही देतो. त्याच्यातच मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, लॉयर असेल, आर्किटेक्ट असेल, प्रोफेशनल कोर्स BA, BCom, BScला easily कुठेही करता येतं. जसं आता एक मुलगी MSc nursing करणार आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. तिला उद्या फॉरेनला जॉब मिळू शकतो. 2-3 मेडिकलचे स्टुडंट होते, 5-6 इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना आम्ही एक स्कॉलरशिप देतो आणि जेणेकरून हा विद्यार्थी घडला पाहिजे. त्याला एक ही फुलना फुलाची पाकळी समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं आदरणीय शरद पवार, चंद्र पवार साहेब यांनी 50 लाखाची ठेव, कायमस्वरूपी ठेव आम्हाला दिलेली आहे. आणि गणेश नाईक साहेब, माननीय नामदार गणेश नाईक साहेब त्यांच्याकडून 10 लाख आलेले आहेत. त्या 60 लाखाच्या व्याजातून आलेले जे 3 लाख, 2.5 लाख जसं जमेल ते आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो मुलांना दरवर्षी. आणि त्याच्यातनं त्यांना एक रिक्वेस्ट करतो की बाबा तुम्ही ही मिळालेली स्कॉलरशिप शक्य झाल्यास तुम्ही कमवते व्हायला लागल्यास देणाऱ्याने देत राहावे, देणाऱ्याने देत राहावे, एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे त्याच वृत्तीप्रमाणे तुम्ही पुन्हा पुन्हा फुलाची पाकळी, भले आम्ही 1 लाख दिलं असेल पण तुम्ही 50,000 रुपये द्या, 25,000 रुपये द्या, ते चेक न द्या, जेणेकरून त्या ट्रस्टमध्ये <clears throat> जमा होईल आणि त्यातनं येणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा आपल्याला वाढवता येईल. कारण हा 60 लाखाचा निधी आहे हा कमी पडतो. फ्युचरमध्ये विद्यार्थी वाढत जाणार आहेत, पुढं शिक्षण घेण्याची वृत्ती वाढत चाललेली आहे. त्यामुळं आपल्याला हे फंड वाढवण्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी एक सोविनियर पण काढायचा विचार केला आहे, जेणेकरून त्या पैशातून आपल्याला लोकांना पैसे जास्त मिळतील, जमा करता येईल आणि अजून विद्यार्थ्यांना मदत करता येईल.
आज किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप?
आज आम्ही 16 विद्यार्थ्यांना दिले. या 20,000, 15,000 या अमाऊंटने दिले गेले.
समाजातील जो आपला कमी शिकलेला समाज आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपल्या काय काय प्रयत्न करणार आपण त्यासाठी?
येस, त्यासाठी त्यांना सुशिक्षित करणं, त्यांना शिक्षणाकडे ओढ लावणं, कारण शिकला तर जगला, शिक्षण हे मूळ उद्देश आहे. त्याच अनुषंगानं आपण शासनाकडे पाठपुरावा करतो. जर उद्या खेडेगावातला विद्यार्थी शहरात येऊन त्याला जर शिकायचं असेल तर त्याला हॉस्टेलची सोय परवडत नाही. त्यासाठी नाथ भवन व्हावं. बऱ्याच आमदारांना मी रिक्वेस्ट करतो आहे, नाथ भवनासाठी त्या त्या तालुक्यात, गावात तुम्ही एक 10 गुंठ्याची जागा द्या, त्यात आम्हाला आमदार निधीतून बांधून द्या, मुलं येऊन राहतील. त्याचबरोबर समाजाचे कार्यक्रमसाठी असं भाड्यानं हॉल घेऊन करण्यापेक्षा त्या ठिकाणी कांचिरे वगैरे असतील, रेग्युलर आम्हाला कार्यक्रम पिरियडिकली करण्यासारखं ते होईल आणि अभ्यासिका तयार होईल त्या ठिकाणी आणि हॉस्टेल होईल. ही मूळ त्यामागची भावना आहे. त्या अनुषंगानं आज बार्शीला झालेलं आहे, हा पुन्हा लातूरला झालेला आहे, बीडला झालेला आहे. त्या अनुषंगानं लातूरला पण आम्ही आता रिक्वेस्ट करणार आहोत देशमुख MLA Deshmukh साहेबांना विनंती करायचं आपल्या हातात आहे, ते देणारच, पण त्या ठिकाणी आपण पोचायचं आहे, ते पोचूया.